मी बनवते आता मसाले भात. तर तेल घातलं, तेल घातलं की स्टार फूल, मोठी इलायची, लवंग, मिरी, तेजपत्ता आणि दालचिनी सगळं तेलामध्ये परतून घ्यायचं. तेल जरा जास्तच गरम झालं त्यामुळे तेजपत्ता थोडासा कलर चेंज झाला. नंतर जिरे, मोहरी, मिरची आणि बारीक कट केलेला कांदा, थोडीशी शिमला मिरची होती, शिमला मिरची भरपूर असे वली मटार, टोमॅटो हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट घातली, छान व्यवस्थित मिक्स झालं की थोडेसे मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये मी घातलं होतं, माझ्याजवळ थोडासा व्हेज पुलाव मसाला होता तो घातला, थोडा किचन किंग मसाला घातला, मीठ घातलं आणि हळद वगैरे घालून सगळं मिक्स केलं. पाणी घालायचं, पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली ना मग जे मसाले आहेत ना, स्टार फूल, लवंग, दालचिनी, तर त्याचा वास छान असा सगळ्या पाण्यात पसरतो. त्यामुळे उकळी आली का नंतर मग धुवून घेतलेला तांदूळ, तांदूळ हा आमचा चांदतारा आहे. चांदतारा तांदूळ एकदम सुटसुटीत असा आणि छान होतो आणि जास्त पण होतो, त्यामुळं तोच तांदूळ आम्ही रेग्युलर वापरतो. नंतर मग कुकरला झाकण देऊन एक शिट्टी मारून कमी गॅसवर दहा पंधरा मिनिटं ठेवलेली एकदम साधा सिंपल पटकन होणारा मसाले भात तयार झाला. तर मी नंतर बनवते मस्त असे Kobiche parathe. तर सगळ्यात पहिलं गव्हाचं पीठ घेतलं, कोबी, नंतर मिरची, कांदा हे चॉपरमध्ये एकत्र सगळं चॉप करून घेतलं. अद्रक लसूणची पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर, थोडंसं मीठ, भरपूर असे तीळ. नंतर मसाल्यांमध्ये तुम्हाला जे कोणते आवडतील मसाले ते घालू शकता. मी थोडीशी धना पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं तेल आणि मीठ घालून सगळं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. नंतर अधूनमधून तेल पण थोडंसं लावायचं. तेल लावल्यावर कसं पराठे आहेत तर खुसखुशीत होतात, त्यामुळं पिठात पण घालायचं आणि वरून पण थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं एक पाच मिनिटं तसंच ठेवायचं आणि मग पराठे लाटायला सुरुवात करायची. तिथं पोळपाट घेतला, पोळपाटावर तुम्ही वाटलं तर डायरेक्ट पण लाटू शकता, पण मी चपातीला कशी घटी घालतो तर तसं मी घडी घालून पराठा लाटून घेत असते. आणि हा कोबीचा पराठा खूप म्हणजे खूप छान होतो, त्यामुळे अधूनमधून मी हा पराठा करत असते आणि दह्यासोबत तर एक नंबर लागतो. त्यामुळे खूप जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, असा पराठा लाटून घ्यायचा. तेल तूप लावून दोन्ही साईडनी छान लालसर भाजून घ्यायचा आणि एकदम साधी सोपी पटकन होणारी माझ्या पद्धतीनं कोबीचा पराठा तयार झाला. आता प्रत्येकाची रेसिपी सारखी असते असं नाही बरं का, पण एकदम भारी होतोय असा पण एकदा नक्की ट्राय करा आणि या खायला. बाय. तर मी बनवते घरच्या घरी आपले मस्त असे खव्याचे पेढे बनवते. तर खवा आणला होता, खवा आणला की मी फ्रीजमध्ये ठेवला होता आणि करायच्या अगोदर थोडासा बाहेर काढून ठेवायला पाहिजे होता बरं का, पण माझ्याकडून विसरला, डायरेक्टच पेढे करायला घेतले, त्यामुळे मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागला. हळूहळू हळूहळू गरम होत गेले की छान असा कलर थोडासा चेंज झाला. कलर चेंज होत आला की नंतर मग त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करायचं आणि एक पाच मिनिटच मिक्स केलं होतं. नंतर मग खाली घ्यायचं. खाली घेतल्यानंतर मी गूळ घातला होता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर पण घालू शकता, साखर पावडर. तर मग गूळ घातल्यानंतर मिक्स केलं आणि थोडंसं पातळ होतं. आता ह्याला असं साईडला ठेवून द्यायचं आणि बाकीचे आपले काही कामं असतील ती करून घ्यायची. मग जवळपास एक दोन तासानंतर बघू शकता छान असं ते घट्ट होत आलं होतं. आणि मग आपल्याला जेवढ्या आकाराचे पाहिजेत तेवढ्या आकाराचे छान असे पेढे बांधून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये केशर घालू शकता किंवा ह्याच म्हणजे ह्याच खव्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करतात. आपले मस्त साधे सिंपल पटकन होणारे घरच्या घरी आणि गूळ घातल्यामुळे थोडंसं हेल्दी असे खव्याचे पेढे तयार झाले. छान झाले होते. कसे झाले ते तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग बाय. तर आम्ही आलो होतो सोलापूरला गड्ड्याची यात्रा बघायला. संचितला पण दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या, म्हणलं चला आता जाऊया. तर सोलापूरला माझे जाऊबाई असतात. मग दुपारचं जेवण करतोय. संडे स्पेशल आणलं होतं मटण. तर मस्त असं मटणचा रस्सा करून झाला होता. भाकरी दिदी करायला लागल्या होत्या. मी कालवण केलं, भात केला आणि कोशिंबीर केली. सुक्कं मटण राहिलं होतं करायचं, ते सगळ्यात शेवटी सुक्कं मटण करायचं होतं. मग स्वयंपाक झाला की लगेच जेवण करायला बसलो. तुम्ही सगळेजण या जेवण करायला. तर कोशिंबीर, सुक्कं मटण, रस्सा, भाकरी, छान असं जेवण झालं की मग मसाला पान आणलं होतं आणि मग दुपारच्या वेळेस मसाला मसाला पान खाल्लं. थोडंसं बसलो, आराम केला आणि मग आता थोडंसं एक साडेपाच वाजत आले, साडेचार पावणे पाच वाजत आले की मग यात्रा बघायला आलो. तर गर्दी खूप म्हणजे खूप जास्त होती. प्रदूषण तर इतकं होतं. दुसऱ्या दिवशी मला सर्दीच झाले होते आणि पण छान वाटलं. तर हे बघू शकता, थोडंसं आम्ही लवकर आलतो, त्यामुळं एवढं असं म्हणजे असं कसं जे रात्रीचा व्ह्यू असतो ना, तर तेवढं दिवसाचं असं छान वाटत नाही. जसं जसं अंधार पडत गेला तस तशी लाइटिंग लागली आणि लाइटिंगमध्ये इतकं छान असं वाटत होतं ना, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. पण गर्दी भयंकर होते, त्यामुळं फिरता येत नव्हतं, बघता येत नव्हतं. अगदी संध्याकाळी आम्ही यात्रा फिरून झाल्यावर बाहेर पडायला लागलो ना, तर बाहेर पडायला पण खूप धक्काबुक्की अशी होत होती. त्यामुळं थोडंसंच फिरलो, स्टॉल वगैरे काय एवढं फिरलो नाही. संचित आणि सांची फक्त ज्यांना दोघांना कशात आवडते त्याच्यामध्ये बसले, थोडंसं फिरलो आणि आलो. मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.